कुसुमबाई, ए कुसुमबाई. बोल की फातिमा, कशी आलीस? अगं कुसुमबाई, काल 15 तारीख झाली, चिट्ट्या उधळल्या असतील, कुणाचा नंबर लागला बिशीत काय काय माहीतच नाही मला. अगं मी बी नव्हते जायला, कोणी कोणी उधळ्या की. येईल शालू थोड्या वेळाने सांगत ये म्हणले तिला, येईल तिनं, मग कळलं आपल्याला कुणाचा लागला नंबर काय नाही ते. काय गप्पा चालल्या त्या ग तुमच्या आ? अहो काय नाही शालबाई, आम्ही म्हणत होतो काल कुणाचा नंबर लागला म्हणून ती चर्चा करत होतो. काल एक चिट्ट्या उधळल्या असतील काल, तेच म्हणाल होतं कुणाचा नंबर लागलाय ते, कुसुमबाईला विचारले होते हो मी. अगं मी फातिमाला तेच म्हणलं, मी बी नव्हते जायला, कोणी कोणी उधळल्या की मला काय माहित नाही. येईलच म्हणलं होतं. आता शालू बघ आलीस, तुझं नाव घ्यायला आणि तू यायला गाठीच पडली. तुम्हाला काय कळतंय का नाही ग? मी चालू बीसी केले म्हणजे बॉस बीसी मीच उचलणार का अगोदर? अगोदर माझा नंबर लागणार, पुन्हा पुढच्या 15 तारखेपासून चिट्ट्या उधळायच्या. आता ही नंबर मी उचलणार आ? अगं शालू लक्षातच नाही की ग, तू केलीस का नाही चालू? मग आता तूच उचलणार की अगोदर. बरं बरं बाई उचल, पुढच्या तारखेपासून उधळा चिट्ट्या मग. लक्षातच नाही बघा चालू आहे हे बॉस बीसीचं. मला वाटलं काल चिट्ट्या उधळ्या असतील, मला वाटलं कुणाचा नंबर लागला की म्हणून मी आले आपलं कुसुंबाला विचारायला. ठीक आहे, आता पुढच्या 15 तारखेपासून उधळा मग चिट्ट्या. मला वाटलं होतं असं काय तर तुम्ही विचार करणार म्हणून म्हणलं जाऊन सांगून यावं, तुमच्या नाही डोक्यात एवढं लवकर येणार. ठीक आहे शालू, फातिमा या बसा जरा, बसा थोडा वेळ, चहा ते पिऊन जा आता. नाही नाही कुसुमबाई, तू ये आता आमच्या घरी, मी देणार आता पार्टी. मला बिशी लागली, आता मी चहा पाजते सगळ्याला. या तुम्ही सगळ्याजण माझ्या घरी. ते सांगायला आले होते चहा प्यायला या म्हणून, पार्टी देते चहाची बिस्किटाची. काय या बघा. बरं बाई तुझ्या घरी येता, तुझ्या घरी तू कर. चल ग फातिमा, जाऊ आपण बी. चला की जाऊ कुसुमबाई, काय झालं ना प्यायला, चला आता भेटल्यावर त्याला काय. कुठे चाललाय माताई? अगं कुठं नाही, लेकराकडे गेले होते बाहेर जरा बागाला, लेकरं कुठे गेले ते जायला घरला चालले आता. कुठे चालला बानू? अगं शालू, तू तुझ्याकडे चालले होते मी, म्हणलं कालच्या बीसीचा नंबर कोणाचा लागला काय नाही, चिट्ट्या उधळ्या का विचारावं म्हणून येले होते. कसं बोलता की आणि काय नाही की माहिती, कुसुमबाई तशीच म्हणा लागली आणि तुम्ही तसंच म्हणाला. अगं आता हे मी चालू केली बीसी म्हणजे बॉस बीसी मीच उचलणार का पहिला नंबर? आता पुढच्या 15 तारखेपासून मग उद्याच्या चिट्ट्या. आता हे माझा नंबर आहे, मी घेतला हे. होय जन्म ही बॉस बीसी आहे का नाही डोक्यातूनच गेलं बघ. आता लय दिवस झालं बीसीच नाही लावलेलं की ग, विसरलं झालं सगळं. बरं जाऊ दे, पुढच्या 15 तारखेपासून तू उचलस का मग शाला आता ह्या बारीचा नंबर? चालतंय, पुढच्या बारीपासून चिट्ट्या उधळायचं आणि सगळ्याला सांगायचं चिट्ट्या उधळताना, एवढंच गैरसमज नाही कुणाच्या मनात. मी तर सगळ्याला सांगणारच की हो, मी एकटी काय उधळणार आहे का? सगळ्याच्या समोरच उधळायच्या, एकट्यानं नाही बाबा तसलं आपल्याला नाही जमत तसलं. बरं जाऊ दे, आता मी माझी बीसी लागली, मी उचलले तर मी सगळ्याला चहा प्यायला बोलले, चहाची पार्टी दिली. चला चहा प्यायला आता घरला, आता जाऊ नका घरी, चला इकडे इकडून घरी चला. चलते चलते पारूला हाक मारू, बाकीचे आता सापडते का नाही, शेताकडे गेलेत काय का घरी काय माहिती. चला.
चला घरात घ्या, चला चहा पिऊन ते जा आता, बसा चला बरं. अगं इथंच बसता बाहेरच वारवासाला, काय करायचंय मध्ये आणि बाहेरच इथंच बस, मस्त आहे, सावली ते चांगली आहे गार आणि बाहेरच छान वाटतंय. काय करायचंय घरात कोणतं उगाच. होय शालू, आण बरं बाहेरच, बरं आहे इथंच वारवासाला, आण बाहेरच घेऊन ये. बरं जसं तुम्ही म्हणता तसं मग बसा इथं तर बसा, मी येते चहा करून आणते. चला धरा गं चहा, घ्या बरं ते आता. आण बाई आण आण लवकर, आमची बी कामं पडली ती, जाऊ दे आम्हाला बी.